न्यायसहाय्यक महामंडळ अन्य राज्यांसाठी मार्गदर्शक, मुख्यमंत्री फडणवीस यांचा विश्वास. तंत्रज्ञानाची कास धरून देशातली पहिली अत्याधुनिक प्रयोगशाळा. एक वेळ माणूस साक्ष फिरवून फितूर होऊ शकतो, मात्र डिजिटल पुरावा कधीच खोटं बोलत नाही. आधुनिक न्यायसंहितेतलं हे महत्त्व लक्षात घेता महाराष्ट्राने तंत्रज्ञानाची कास धरून देशातील पहिली अत्याधुनिक न्यायसहाय्यक प्रयोगशाळा उभी केली. यातून स्थापन न्यायसहाय्यक महामंडळाकडे अनेक राज्य मदत मागतायत. येणाऱ्या काळात हे महामंडळ अन्य राज्यांसाठी दिशादर्शक ठरेल, असा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. रहाटे चौकातील न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेच्या प्रस्तावित विस्तारीकरण इमारतीचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते रविवारी भूमिपूजन झालं. यावेळी ते बोलत होते. गृह व गृहनिर्माण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, खासदार श्यामकुमार बर्वे, विधान परिषद सदस्य संदीप जोशी, आमदार संजय मेश्राम, महासंचालक संजय वर्मा, महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण व कल्याण महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक अर्चना त्यागी, न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालक डॉक्टर विजय ठाकरे उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी पुणे येथे साकारलेलं Centre of Excellence semi automated system आणि मुंबईतील संगणकीकरण प्रकल्पाचं ऑनलाईन लोकार्पण केलं. न्यायसहाय्यक प्रयोगशाळेमुळे महाराष्ट्राच्या गुन्हा दोषसिद्धीचा दर नऊ टक्क्यांवरून चोपन्न टक्क्यांवर वाढल्याचं नमूद करत मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, न्यायसंहितेतल्या तीन महत्त्वाच्या बदलांमुळे तंत्रज्ञान आधारित न्यायसहाय्यक प्रयोगशाळा काळाची गरज आहे. स्मार्ट सायबर गुन्हेगारांच्या दोन पावले पुढे गेल्याशिवाय गुन्ह्यांना आवर घालता येणार नाही. विकसित अर्थव्यवस्थेकडे जात असताना दोषसिद्धीचा दर नव्वद टक्क्यांवर न्यावा लागेल. राज्यातील कोणतीही ऑनलाईन प्रणाली सायबर गुन्हेगारांना भेदता येऊ नये यासाठी ब्लॉक चेन या क्रांतिकारक तंत्रज्ञानाचा महाराष्ट्र सरकार आधार घेत असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. प्रारंभी संचालक डॉक्टर ठाकरे यांनी प्रास्ताविकातून विभागाचा अहवाल सादर केला. उपसंचालक अश्विन गेडाम यांनी आभार मानले.
Door system, C C T V monitoring आणि व्हिजिटर मॅनेजमेंट असं सुरक्षेचं भक्कम कवच देण्यात आलंय. सर्व लॅबचा डेटा पुण्यातील डेटा सेंटरमध्ये. आज अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं सायबर गुन्ह्यांची प्रलंबित प्रकरणं जलद गतीनं मार्गी लागतायत. भविष्यासाठी वापरलेले ड्रोन डेटा व लॉगसह तपासले जाणार. I O T forensic, smart watch, home devices, कॅमेरे यांचा गुन्ह्यात वापर झाला तर त्यांचं विश्लेषण केलं जाणार. फिनान्शियल फ्रॉड ह्याद्वारे होणार आर्थिक घोटाळे, फसवणुकीचं सखोल विश्लेषण. क्रिप्टो फॉरेन्सिक, बिटकॉइन आणि क्रिप्टो ट्रान्झॅक्शनची छाननी करण्यासाठी. बिग डेटा अनालिसिस, मोठ्या संस्थांमधील डेटा गळती आणि फसवणुकीचा शोध घेण्यासाठी. डॅमेज डिव्हाइस फॉरेन्सिक, तुटलेल्या बिघडलेल्या डिव्हायसेसमधूनही डेटा पुनर्प्राप्ती करण्यासाठी. इथे आहे clean room, A I based deep सुरक्षित महाराष्ट्राचं वास्तव आहे.
माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज या तीनही प्रकल्पांचं लोकार्पण होत आहे.